हॅलो, नमस्कार, कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर आज आपण करूया उन्हाळी वाळवणमधल्या kharvdya. तर त्यासाठी मी घेतलेला आहे बाजरी. ही बाजरी जी आहे ना ती आपल्याला धुवून निसून घ्यायची आहे. तर ही मी निसलेली आहे, धुतलेली पण आहे. तर हिच्यात आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरला भरड्यासारखी बारीक करायची आहे आपल्याला. तर चला मी बारीक करून घेते आणि नंतर पुढची प्रोसेस आपण करूया.
आई, मिरच्या पाण्यात टाक थोडा वेळ.
तुला काय करायचं तर कर,
मला पाणी नाही ठेवलं.
धर तुझं पाणी चालू करून देते मी. तर हे बघा, बारीक करून घेते मी मिक्सरला. सारखं एकदम भरड्यासारखं जे आहे ना बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे पीठ पण नाही, ज्वारी बाजरी पण नाही राहिली पाहिजे आणि छान असा भरडा आपला याचा झाला पाहिजे, असं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर मी केलेलं आहे. तर झालेलं आहे माझेवाले सर्व काढून आणि इथं ठेवलेलं आहे मी पाणी आदन ठेवलेलं आहे, 2-2.5 तांब्याच्या हिशोबाने ठेवलेलं आहे. मिक्सर जे आहे ते लगेच इथे साहित्य घेतलेलं आहे मी, लाल तिखट आणि चवीपुरतं नमक, जिरे. तुम्ही याच्यात लसूणसुद्धा बारीक करून टाकू शकता आणि असं आलं लसूण पेस्ट तर तीही टाकू शकता, पण चवीला छान अशा झाल्या पाहिजे आपल्या झणझणीत थोड्याशा. तर चला इथं मी हे केलेलं आहे, त्याला तेलाची फोडणी वगैरे असं काहीच दिलेलं नाही आहे. बस याला काय केलेलं आहे, जे आपण पाणी ठेवलेलं आहे ना उकळी येण्यासाठी आदन ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि ते जे आपण भरडा तयार केलेला आहे ना, तो जो भरडा आहे ना त्याच्या आपण हटून घेताना गोळ्या झाल्या नाही पाहिजे, गुठळ्या अशा बिलकुलही झाल्या नाही पाहिजे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पीठ जे म्हणजे हा जो भरडा आहे ना तो ओला करून घ्यायचा आहे.
तर चला इथं मी थोडंसं पाणी लावून ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि हे जी आपण लाल तिखट मीठ वगैरे जे काढलेलं आहे ना ते साहित्य आपण तुम्ही हे पिठात जरी मिक्स केलं ना तरी चालतंय. तर चला असो मी पाण्यात टाकलेलं आहे आणि काय झालेलं आहे, आपल्या जे आपण पाणी ठेवलेलं आहे त्याला छान अशी उकळी फुटलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, याच्या गावाकडे काय करतो आपण, लाकडी मोठा चमचा जो आहे ना त्याने आपण हटतो ह्याला, तर त्यानं मग गोळ्या वगैरे होत नाही येतं, एकही अशी गुठळी वगैरे राहत नाही, असं त्याला हटून घ्यावं लागतं व्यवस्थित असं. तर इथे मी काय केलेलं आहे, आपलं जे बॅटर हलवायचं आहे ना त्यांना थोडंसं हलवून घेतलेलं आहे, कारण हे पातेलं पण छोटं आहे आणि मी पण जास्तीचं असं घेतलेलं नाही, त्यांना हलवल असंच आहे म्हणून त्यांनाच हलवत आहे. तुम्ही एखाद्या पळी चमच्यानं, मोठा चमचा असतो त्यांना हलवलं तरी पण चालतंय, पण मी इथे ह्यानं घेतलेलं आहे हलवून आणि नंतर पळी चमच्यानं हलवत आहे. तर ह्याने सुद्धा असं मस्त ह्यानं हटता आलेलं आहे मला हे. तुम्ही ह्याला काय म्हणता, हटूनच घ्यायचं असं म्हणता का दुसरं काही म्हणता मला माहीत नाही आहे, पण आमच्याकडे कुठल्याही कपड्याचं म्हणा कुरडयाचं म्हणा जे पण बॅटर आपण करतो ना ते हटूनच घेतात आणि त्याला असंच बोलतात, हटल्या म्हणजे व्यवस्थित हटून घ्यायचं आहे असंच बोलतात. तर चला असं झालेलं आहे माझं व्यवस्थित हटून आणि आता पळीनं छान असं मिक्स करून मी घेतलेलं आहे आणि इथं आपल्याला व्यवस्थित असं झाकून ठेवायचं आहे. तर बघा झाकून ठेवल्याच्यानंतर थोड्या वेळाने मी उघडून बघितलेलं आहे तर ते शिजलेलं नाही आहे, ह्या पातेल्यामध्ये दाटलेलं आहे बघा. बघा तर ह्याला पुन्हा थोडंसं गरम पाणी करून मी टाकलेलं आहे आणि नंतर ह्याला वाफेवरती ठेवलेलं आहे, चांगलं बऱ्याच वेळ ठेवलेलं आहे. तर चला आपलं पूर्ण शिजूनसुद्धा झालेलं आहे आणि आता ह्याला आपल्याला काय करायचं आहे, तीळ जे आहेत ना ते दोन्ही भागाला आपल्याला लावून घ्यायचे आहेत. ह्याची जी शिजलेली कणिक आहे ना खारोड्याची, ती का आपल्याला काय करायची आहे, हातावरती जसं आपण भाकरीला गोळा करतो तसा गोळा करून घ्यायचा आहे आणि त्याला दोन्ही बाजूने तीळ लावून घ्यायचे आहेत. पातेल्यातलं काढून ज्यावेळेस आपण गोळा करायला घेतो त्यावेळेस भाजण्याची शक्यता असते, म्हणजे गरम असते, तर त्यासाठी त्याला पाण्याचा हात लावून घ्या आणि थोडं थोडं करून याचे असे गोळे तुम्ही तयार करून घ्या आणि तीळ जे आहे ते दोन्ही बाजूने लावून घ्या आणि नंतर ह्याला एक छोट्या छोट्या करून आपल्याला घालायचे आहेत.
तर ह्या बघा इथं घालणं झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवलं नाही, पण इथं घालणं पूर्ण झाल्याच्या नंतर बाहेर वाळू घातलेले आहेत आणि त्यावर बाहेरची धूळ वगैरे बसू नये म्हणून एक कपडा टाकलेला आहे. तर हे बघा असं झालेले आहेत आपल्या kharvdya आणि वाळल्याच्या नंतर ह्या अशा दिसत आहेत बघा. तुम्ही पण करता का अशा? करत असतील तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्ही याला काय म्हणता ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आवडले असतील तर लाईक करा. तर ह्या आहेत आपल्या कालच्या पापड्या आणि आज घातलेल्या आहेत हे kharvdya, कुरड्याच बोलणार होते तुम्हाला, kharvdya घातलेल्या आहेत. तर ह्या थोड्या वाळायच्या पण बाकी आहेत, वाळल्याच्या नंतर भाजून दाखवते. तर चला इथे काय केलेलं आहे मी, kharvdya जे आहेत त्या थोड्याशा तुम्हाला भाजून दाखवते. तर ह्या आता 5 वाजलेले आहेत आणि kharvdya खायची वेळ म्हणजेच 4-5ची वेळ ही मस्त आहे. तर चला स्नॅक्स टाईम म्हटलं तरी चालेल आणि आपल्या जुन्या लोकांचा हा स्नॅक्स टाईमच आहे. आणि जुने लोक kharvdya पापड्या वगैरे असं उन्हाळ वाळवणातील काही पण नाश्त्याला खायचे. आपण ते त्याला टाईमपास म्हणायचे, पण आपण तर नाश्ता म्हणतो, कारण आपल्याला कुठल्याही वेळी नाश्ता करायची सवय आहे. तर चला छान असं तेल टाकून घ्यायचं आहे आणि तव्यावरती भाजून घ्यायचे आहेत. भाजत आल्या की काय करायचं आहे आपल्याला, थोडेसे शेंगदाणे टाकायचे आहेत, म्हणजे ते सुद्धा भाजून निघतील. इथे काय झालेलं आहे, गॅस एकदम फुल केलेला आहे आणि तेल टाकल्यामुळे kharvdya तशा पटकन भाजत नाही येतं, त्यासाठी फुल केल्यामुळे तुम्हाला असं वाटत आहे त्या जळत आहेत की काय, पण नाही, छान भाजलेल्या आहेत. तर हे बघा अशा मस्त झालेल्या आहेत. कसे झालेत kharvde?
एकच नंबर.
नक्की कशासारखे लागायला?
हा, एकदम भारी टेस्ट.
हो, भारी लागायत का?
हम्म.
मोबाईल चालूच आहे तुमचा.